ओम शांती. आठ ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे ब्रह्मा बाबाची एक शुभ आशा. आज बापदादा विजयी रत्नांना पाहत आहेत. भक्तीमध्ये पण रावण जाळल्यावर राम भरतचे मिलन दाखवतात. म्हणजे भाई भाईची दृष्टी. याची निशाणी आहे सेवा आणि स्नेह. स्नेहची निशाणी भरत मिलाप आणि सेवेची निशाणी दिवाळी सण. याच्या अगोदर अष्टमी साजरी करतात. अष्टशक्ती आणि एक शक्तिवान सर्वशक्तिवान बाबांबरोबर अष्टशक्ती स्वरूप असे नऊ दुर्गा झाले. दुर्गा म्हणजे दुर्गुण समाप्त करून सर्वगुण संपन्न बनणे. तेव्हा दसरा साजरा करता येतो. जेव्हा बाबांनी क्लासमध्ये प्रश्न विचारला, दसरा साजरा केला का? तेव्हा मुलांनी हो असेही म्हटले नाही आणि नाही असे पण म्हटले नाही. पण बाबांना तर संकल्पातील सगळ्यांचेच उत्तर माहीत आहे. ब्रह्मा बाबा शिवबाबांना म्हणाले, सगळ्यांची बुद्धी परिवर्तन करण्याची चाबी मला द्या. शिवबाबा म्हणतात, ब्रह्मा बाबांना चाबी देता येत नाही आणि नाही म्हणता येत नाही. पण एवढं खरं आहे की ब्रह्मा बाबा मुलांना नेहमी संपन्न पाहण्याची इच्छा ठेवतात. ब्रह्मा बाबांनी प्रत्येक गोष्ट आत्ताच केली आणि करवली. करून घेऊ नाही. मग तो सेवेचा प्लॅन असो की स्वतःचे परिवर्तन असो, आत्ताच करा. ट्रेनची वेळ थोडी बाकी आहे तरी जा, ट्रेन लेट होऊन जाईल. बापदादा म्हणतात, आता मुक्त बनून मुक्तिधामचे गेट उघडण्यासाठी बाबांचे सोबती बनून जा.
ब्रह्मा बाबांनी मुलांसाठी हीच शुभ आशा ठेवली आहे. बापदादा कुमारींना म्हणतात, नेहमी रेषेच्या आत राहणारी असते ती खरी सीता. रावण वाटच पाहतो की कोणाचा पाय बाहेर निघेल आणि मी पळवून नेईन. मधुबनमध्ये वायुमंडलच्या वरदानचा प्रभाव असतो, पण बाहेर मेहनतने चालावे लागते. कुमारींना पाहून बापदादांना आनंद होतो की वाईट लोकांपासून बचाव झाला. शक्ती आणि पांडव कंबाईंड आहेत. सर्व शक्तिवानला शक्ती बनून आठवण करा. आत्मा सीता आहे आणि तो राम आहे. संगमयुगातील हे पार्ट आश्चर्यजनक आहे. पांडव शक्ती बनून जातात आणि शक्तियाँ भाई बनतात. यावरून सिद्ध होते की देहभान विसरून गेले. आत्मामध्ये दोन्हीही संस्कार आहेत. प्रत्येकाने कधी पुरुषचे पार्ट तर कधी स्त्रीचे पार्ट केले आहे. संगमयुगातच ही मजा आहे. आशिक बनून माशूकची आठवण करणे. बाबा मातांना विचारतात, शक्ती सेना नेहमी शस्त्रधारी आहे ना? शक्तीचा शृंगार आहे शस्त्र. जो नेहमी शस्त्रधारी आहे तोच नेहमी महादानी वरदानी आहे. शक्तीच्या तपस्येमुळे सर्व शक्तिवान आला. आता शक्तींना सर्व शक्तिमानला प्रत्यक्ष करायचे आहे. प्रत्येक पावलात वरदान देत चला. शुभ भावनेने सगळ्यांना वरदान द्यायचं आहे. सुखाच्या सागरचे मुलं नेहमी सुखस्वरूप आहात. नेहमी मिलनच्या खुशीमध्ये झुलत राहा. खाताना, पिताना, चालताना अशोक म्हणजे संकल्प मात्रही शोक किंवा दुःखाची लहर नाही पाहिजे.
नेहमी सुखस्वरूप, दुःखाला तलाक देणारे. कारण अर्ध्या कल्पापासून दुःखाच्या दुनियेत राहिले. आता सुख आले, सुखाचा सागर मिळाला तर दुःख संपले. नेहमी सुखी हेच वरदान बाबांकडून नेहमीसाठी मिळाले. ओम शांती.